मनोजदादा जरांगे ज्यावेळेस मुंबईमध्ये आले होते आणि मुंबईमध्ये आल्याच्या नंतर तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी जो शब्द त्यांना त्या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या बाबतीत दिला होता आणि त्याच्यानंतर गुलाल उधळला गेला होता, मला वाटतंय ती मागणी त्या ठिकाणी सरकारनं पूर्ण केलेली नाही आणि ती मागणी जी सरकारनं मान्य केली होती ती मागणी पूर्ण करावी या भूमिकेतनं मनोजदादा या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्याला पाठिंबा दर्शवण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आलोय आणि गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की जे आश्वासन मनोज दादाला सरकारनं दिलंय त्या आश्वासनाची पूर्तता तातडीनं सरकारनं करावी.
परंतु सत्ताधारी म्हणतात की महाविकास आघाडीचे जे प्रमुख नेते शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी ओबीसी प्रवर्गातून मराठा आरक्षण देण्याच्या संदर्भात
सगळ्यात सगळ्यात महत्वाचं, मनोज दादा ज्यावेळेस मुंबईत आले त्यावेळेस त्याला शब्द कोणी दिला होता? कोणी दिला होता? मग तुम्ही शब्द सगळा विचार करून दिला होता का अविचाराने दिला होता का वेळ मारून येण्यासाठी दिला होता? मला वाटतंय ज्यांनी तो शब्द दिलाय त्याने ती पूर्ण करणं गरजेचं आहे.
तुम्ही आज महाविकास आघाडीचे सर्व नेते
निश्चित निश्चित मला वाटतं तीच भावना झाली, तीच भावना आहे ना. ज्या अर्थी तुम्ही मुंबईत आल्याच्या नंतर शब्द देता, गुलाल उधळायला लावता आणि नंतर मात्र जे आश्वासन सरकार म्हणून दिले ते पूर्ण करत नाही, ही फसवणूक नाही तर काय आहे मग?
सरकार सरकार सरकारच्या
आता आता हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारणं गरजेचं आहे.
हे सत्ता सत्ताधारी असं म्हणतात, महाविकास आघाडी असेल त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी.
मला आपल्याला मला मला आपल्याला एवढं सांगायचं आहे की मनोज दादा यापूर्वीही मुंबईला आले होते आणि मुंबईला आल्याच्या नंतर जे मनोज दादाला वचन आश्वासन तत्कालीन सरकाराच्या प्रमुखानं, मला सांगा गावातल्या एखाद्या सरपंचानं जर सामान्य माणसाला सांगितलं की मी तुमचं हे काम करतो तर विश्वास बसतो. इथं तर ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना वचन दिलं होतं, मग ज्या अर्थी त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी वचन दिलं त्याचं पालन करावं.
परंतु सरकार.